जय शिवराय मित्रांनो, आज या ठिकाणी बारामती राजमाता सांस्कृतिक करिअर अकॅडमी हॉल या ठिकाणी आज मराठा क्रांती मोर्चाची मीटिंग आयोजित केलेली होती. या ठिकाणी सर्व मीटिंगला मराठा क्रांती मोर्चा बारामती मोठ्या संख्येने उपस्थित आहे, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी आज स्वर्गवासी संतोष अण्णाभाऊ देशमुख यांच्या निषेधार्थ हे मीटिंग आयोजित केलेले आहे. पण या ठिकाणी आज जो 8 मार्चला जे मराठा क्रांती मोर्चाने जे मोर्चाचं आवाहन केलेलं आहे, तर आज ते कशा प्रकारे केलेलं आहे?
मराठा क्रांती मोर्चा बारामती म्हणून आज जिजाऊ भवनमध्ये बैठक बोलवण्यात आली होती. जी संतोष अण्णा देशमुखांच्या बाबतीत जी घटना घडली ती घटना अतिशय निंदनीय आणि क्रूरपणे करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने संतोष अण्णा देशमुखांची हत्या करण्यात आली ती गोष्ट प्रत्येक मराठा समाजाच्याच काय इतर सर्व समाजातील लोकांच्या जीवाला लागलेली आहे. त्याचा निषेध करणं हे सर्वांचं काम आहे. त्या संदर्भात बारामतीमध्ये आज मीटिंग घेऊन असा निर्णय करण्यात आलेला आहे की शनिवारी बारामतीमध्ये छत्रपती शिवाजी उद्यान कसबा येथून मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या मोर्चामधून सर्व जाती धर्मामधील लोक सहभागी असतील. तो मोर्चा नेहमीच्या रूटप्रमाणे भिगवण चौकापर्यंत येईल. भिगवण चौकामध्ये मनोगत व्यक्त होतील. त्याच्यानंतर प्रशासकीय अधिकारी जे तिथं हजर असतील त्यांना ते निवेदन देण्यात येईल. संतोष अण्णा देशमुखांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम होईल. बारामती ही दुपारी 12 वाजेपर्यंत कडकडीत बंद राहील आणि झालेल्या क्रूर घटना जी घडलेली त्याच्यामधले जे आरोपी त्यांना जोपर्यंत फासावर लटकवण्यात येत नाही तोपर्यंत बारामतीमधील सर्व मराठा समाज हा संतोष अण्णा देशमुखांच्या परिवाराबरोबर कायमस्वरूपी राहील.
खरंच भाऊ, तुम्ही आता जी सांगितलं ती खरंच आहे. इतक्या क्रूर पद्धतीने आज त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. त्यांनी पाणी मागितलं म्हणून त्यांच्या तोंडामध्ये लघुशंका केली, रॉडने मार देण्यात आला आणि एवढं मारण्यात आलं की जसे 2-3 दिवसापूर्वी हे व्हिडिओ व्हायरल झाले सोशल मीडियावरती. तुम्ही आज इंस्टाग्राम जर ओपन केलं तर प्रत्येक रील्स ही अण्णाभाऊ देशमुख यांचीच आहे. आणि खरंच मी आज एक तुम्हाला एक नागरिक म्हणून, एक मावळा म्हणून तुम्हाला सांगतोय, प्रत्येकाची जबाबदारी आहे, प्रत्येकाची जबाबदारी आहे की या मोर्चामध्ये सामील व्हायचं. आज असं म्हणू नका की आपली इथं घडलं नाही, अजिबात नाही मित्रांनो. कारण आपली इथं जर उद्या जर घडलं तर तुम्हाला रडायची वेळ येणार आहे. कारण ही टीमवर्क आहे, युनिटी आहे. एकत्र या मराठा क्रांती मोर्चामध्ये सामील व्हा. प्रत्येकाने आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला, व्हॉट्सअप डीपीला संतोष भाऊ देशमुख यांचाच डीपी ठेवा. लोकांना कळून द्या की आज काय चाललं आहे. आज मराठा क्रांती मोर्चा का पेटून उठला आहे? कारण की आज प्रत्येक, जसे की श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जाती धर्माचा भेदभाव केला नाही, तसंच आज मराठा क्रांती मोर्चाने आवाहन केलेलं आहे की सर्व जाती धर्मांनी एकत्र या आणि ही ताकद एवढी मोठी दाखवू की सरकारलाही झुकावं लागेल यापुढं, की जे आहे नराधम त्यांना फाशी तर होणारच आहे. आणि जसं कृत्य त्यांनी केलंय अण्णाभाऊ देशमुख यांच्या बरोबर, त्यांच्याबरोबर ही कृत्य करण्यात यावं. एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद. जय शिवराय.
जय भवानी, हर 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 संतोष अण्णा देशमुख.
जय शिवाजी, महादेव, महादेव.
एक मराठा, एक मराठा, संतोष अण्णा देशमुख
लाख मराठा, लाख मराठा. अमर रहे. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. संतोष भाऊ देशमुख तुम अमर रहे, अमर रहे, अमर रहे. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा.
आरोपींना फाशी आरोपींना फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
धनंजय मुंडे यांना सह आरोपी धनंजय मुंडे यांना सह आरोपी
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे,
केलंच पाहिजे. आता.